जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री काय करते आज? काहीतरी तर काम काढणारच, बरोबर आहे की नाही? आणि तुम्हाला माहिती आहेत की आमच्याकडं माझ्या पाठीमागं दिसतेच आहे कोबी आणि भाज्या. हे आमचं घर आहेत. आत्ताच मी खाली उतरले घरातनं आणि आता शेतात आले. पाय टाकला की घराच्या बाहेर लगेच शेतात येतो. तर हे आमचं घर आणि इकडं आमची शेती. तर आमच्याकडं काय होतं बघा, जसं वावर खाली होतं ना तसं त्याच्यात भाजी किंवा गोबी लावल्या जाते, बरोबर. आणि भेंड्या, टमाटर आणि कांदे ह्या वर्षी नाही, 3-4 वर्ष झाले तसे आम्ही बंद म्हणजे बंदच केले, कमी नाही केले, बंदच केले. कारण जिलेबी रोग आला आणि कांद्याचा आमचा पत्ता सापच झाला. तेव्हापासनं ते आलेच नाही चांगले आणि लावण्याचा प्रयत्नही नाही केला. थोडंसं आम्ही टाकून बघितलं की त्याचं असर कमी झाला की काय, पण नाही अजून. तर आज लाईट आलेली आहे आणि 10-11 वाजलेले. तर आपण आता मेथी टाकलेली आम्ही. वावर खाली झाले की परत शेपूच्या वावरात मेथी टाकलेली. मागचा शेपू तुम्ही बघितलाच सगळ्यांनी. त्याच वावरात आता भाजी टाकली आणि ती उगून पण आली कशी तर, आणि तिला पाणी भरायचं आहे. तर चला जाऊया तिकडंच. तर मी म्हटलं ना, शेपूच्या वावरात आम्ही ही भाजी टाकलेली आहे आणि इकडं आमची
शेपूच्या वावरात भाजी काढून भाजी टाकली डबल. मेथी होती त्याच्यात.
बंद कर.
एकदा बाहेर.
आणि जोपर्यंत वारं द्यायचं नाही आहे तोपर्यंत ह्या मधल्या बांधावरचं आपण गवत काढून घेऊया. हे काँग्रेस गवत जर लहानपणी नाही उपटलं तर इतकं बी होतं आणि तेच बी सगळ्या वावरात पसरतं आणि मग आणि दांडजवळ असलं मग तर ते पेरल्यासारखंच होतं.
कांदा
कारण काय होतं, ते बी पाण्यासोबत सगळ्या वावरात फैलतं, तर त्याच्यासाठी उपटून टाकायचं असतं. तर आता तेच करते मी. आणि ओलं असतं त्यामुळं ते बसं बसं उपटल्या पण जातं छान, सोपं पण जातं. आणि तसंही या मधला बांध आहेत हा भुसभुशीतच असतो आमचा. जर मधला असता तर त्याला इळ्याशिवाय ते निघत नाही, पण हेच अगदी सोपं आहेत.
ते फावडं याच्यातून काढ.
आमचं लिंबोणीचं खूप मोठं झाड आहे, त्याला लिंब पण तुम्ही बघू शकता, एकदम असे मोठे मोठे छान लिंब होते. पण यांनी भेंडीवर भुरी येते, म्हणून आमची भेंडी किती छान आहे बघा इकडं. आणि भुरी कशी असते ती दाखवते. असा भुरी नावाचा रोग आहे हा, तर तो पडू नये म्हणून काय केलंय, लिंबोणीलाच कट केलं. ती नंतर भेंडी संपून गेली का पुन्हा वाढ. आणि हे आमचे बंधारे स्वच्छ राहतात, त्याचं कारण आहे की जेव्हा पण आम्ही तिथं पाणी भरत असतो चालताना दिसतं. आता हे काँग्रेसला बी आलंय, हे जर उपटलं नाही आता तर ते सगळीकडे पसरतं, म्हणून त्याला जागीच उपटून टाकायचं. आम्ही अंजीर पण लावलं होतं, पण त्याला काही आलंच नाही, टाकलं उपटून. तरी त्याला येतंय बघा अजून मधून मधून. काडी लावली होती त्याची. चांगलंच गवत वाढत, पाणी राहतं ना सारखं सारखं, त्याच्यामुळे.
टाक त्या भाजीच कोपऱ्यात टाक
आणि हे खराब झालेले वांगे जेव्हा उपटून टाकले होते तर आता त्याला पण बाहेर काढणे, इथंच ठेवलं तर इथं कचरा जास्त झाला तर त्याला चाचणं वगैरे वाढतात आणि काय होतं मग आळ्या वगैरे पडण्याचं प्रमाण पण वाढतं. तर त्यासाठी सगळं जसं घर स्वच्छ ठेवतो ना तसं वावर स्वच्छ ठेवावं लागतं. चारही कोपरे अगदी दळण, माझी आई तर म्हणत असते की दळण जसं निवडतो ना आपण तसं चकाचक ठेवणं काम येतं आपलं. आणि त्याच्यावर काटे पण आहे याला, पण मी चप्पल घातलेली आहे त्यामुळं आज चोपून टाकलं ते, नाही तर ते एवढं मोठं फैललेलं दिसत. आणि ह्या भेंड्या लावल्या त्या गावरान घरी खाण्यासाठी, पण त्या इतक्या निब्बर झाल्या त्या आता पण खराब झाल्या. तर त्याला आता काय करते मी, उपटण्याचा प्रयत्न करते. मला वाटलं आणि जोट आहेत आणि मी ताकद लावत होती, जोर लगा के हैजा करत, तरी पण ते एक दोन उपटल्या, पण म्हणजे हलक्या होत्या त्या, बाकीच्या त्या उपटतच नव्हत्या. पण एकदा मला ना एक चॅलेंज घेतलं ना कोणतं पण असं मधी सोडायला नाही आवडत. खूप प्रयत्न केला मी, पण ते तरी निघत नव्हतं. बाकीचं गवत मी भरपूर काढलं होतं, कारण पाणी भरायचं चालू येतं तोपर्यंत इकडं. आणि बरेच जण म्हणतात ताई तुम्ही व्हिडिओ पुरतं काम, आम्ही जर पूर्ण दाखवत बसलो ना तर दिवसभर काम चालतं, मग एकच काम तुम्ही बघणार का, नाही की ना. तर मग असं बदलून बदलून तिथंच असतो आम्ही. ज्यावेळेस वाटलं नवीन काम आलं, कामात बदल झाला की थोडंसं शूट. आता ही भेंडी मला लई त्रास द्यायली, डोक्यात बसली आहे, उतर पडता उपटत नाही आहे. आता तिला मी पाणी घालून उपटण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्यामुळं खूप खोल आहेत, कारण जवळपास 7-8 महिने तिच्या भेंड्या खाल्ल्या आहेत आम्ही आणि तिचं मजबूत झाड आहे ते. आता तरी पण नाही, मग आता शेवटी फावड्याने याला मी काढणार नंतर, पण तशी याला सोडणार नाही आता. आता बारा देऊन येते एकदा, कारण पाणी थोडं जरी जास्त झालं ना तर खाली वाया जातं, त्यामुळं आम्ही खूप काळजी घेतो पाणी वाया न जाता याची. आणि इकडं ठिबकणी जास्त होत नाही चांगलं, कारण बघितली ना वाळू ते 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 त्याला असं भरगच्ची पाणी भरलं ना तर ते एकदम रपारपा उगून येईल सगळी. तर आणि जास्त दिवसाचं पीक आम्ही घेतच नाही, भाजीपाला जास्त असतो.
शटर उघडे शटर.
मेथी आम्ही अशाच भाज्या टाकत असतो बघा. आणि छान जास्तीच्या नाही, थोड्या थोड्या टप्प्यात टाकायच्या आणि एकखट्टी कधीच टाकायची नाही. जर मार्केटमध्ये जर भाव नसला तर तुमची सगळी मेहनत वाया जाऊ शकते आणि जर असला तर तुम्ही रातोरात मालामाल होऊ शकता.
काय भाव गेले रे काल गो मेथी ते शेपू?
पण रिस्क नाही घ्यायची, आपण
600 रुपये परवडली का मग?
हा मग.
हा मग किती होती?
स्टेप बाय स्टेपच जायचं.
1,500.
1,500. किती पैसे झाले मग?
रडतोच ना.
हा किती पैसे झाले सांग ना.
लावा.
अरे
9,000.
9,000.
मग खर्च किती आला होता?
500
500.
नफ्यात राहिलं मग.
रुपये.
आता काय लावायचंय?
नफा काय तिघाची नाईट गेली त्याच्यात.
<laughs> तीन माणसं लावा त्याच्यात, 1,500 रुपये माणसाचे लावा.
<laughs> 1.5 मायनस कर.
काढायचे 60 रुपये सगळ्यांना लावा. काय राहिलं खाली सांगा.
तूच सांग आता. आज काय करतोय?
आज पण भाजी काढायची ना, डुब्बा आणायचा ते डुब्बा आणायचा.
डुब्बा आणायचं. काय डुब्बा आणायचं?
आणि बारा देऊन आली मी आता, आणि बारा देऊन आल्यावर परत त्या भेंडीच्या झाडाला फावडं पण घेऊन आली येताना. आणि आता याला उपटून टाकू. याची हे थोडं खोडं कोडून टाकलं ना तर तिची ऑटोमॅटिक ते सडून जाईल मधल्यामध्ये मुळी राहिलेली.
फावड्यानं बी किती जड गेली, इतकं बेट मोठं झालं ते.
मग आता याला मी <laughs> खंदून काढलं आणि मला हा बांध आज चकाचक करायचाच आहे एकदम
6 महिने लोन झाला कोण नाही
पण दांड्यात पाणी बिणी त्याला
स्वच्छ, कारण आता इथं भाजी टाकली आहे आणि इथं जर घाण राहिली तर ती तिच्यासाठी बिलकुल चांगली नाही आहे.
असं नाही तर असं काढून त्याला
आणि पलीकडून पण भेंडी आहे छान अशी. तर आणि मध्येच हा कचरा दिसतोय, चांगला नाही वाटत आहे. जसं आपण घरामध्ये स्वच्छ ठेवतो ना तसंच असतं आमचं याचं पण.
चवळ्या लावायच्या आता.
आणि जिथं जिथं गवत दिसलं तर किती पण शेतकरी घाईत असो तो वाकून उपटल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. आता परत बारा द्यायचे, परत हे काढायचे, असंच काम सुरू आहे. आणि या भेंड्या जर मी आता फावड्यानंच उखडणार आहेत सगळ्या. आता मी उपटण्याच्या चक्करमध्ये नाही बसणार, कारण माझे हात लाल लाल झाले होते उपटून उपटून, तरी पण त्या उपटत नव्हत्या.
येईन पायात
हा
पायर येईन निदान का ना दोन टॉयलेट नाही.
वांग झालं खाली, आंब्या झाडाला पाणी देऊ, कोथिंबीर आणि ते बी आलं त्याच्यात. त्याच्यामुळे आम्हाला कोथिंबीरची कधीच कमी पडत नाही. कुठं पण कोथिंबीर असते. जाता जाता एक दोन झाडं घेऊन जायचे.
पहिले भेंडीच्या आम्ही लहान असताना या काड्याचं सरपण म्हणून वापर करायचा त्याला, चूल पेटवायला.
मस्त शांततेत शेतात पाणी द्यायचं काम सुरू आहेत आणि बाऱ्यावर बारे देत आजूबाजूचा परिसरही स्वच्छ होतोय आणि पाणीही होतं, कारण ह्या आऱ्या खूप लंब्या आहेत आणि पाण्याचं फोर्स कमी असल्यामुळं वेळ घेत आहेत पाणी जायला. हे टोक ते ते टोक जाण्यासाठी भरपूर वेळ लागतोय, तोपर्यंत इकडं आपलं कामही होतं, तर वेळही वाया जात नाही, वेळेचा सदुपयोग होतो. आणि बघा बोलता बोलता सगळं वावर भरून काढलेत आणि आता मोटर बंद करायची वेळ आलेली आहे आणि लाईट जाण्याची वेळ झालेली आहे, तर दोन्ही एकत्र म्हणून सकाळी लवकर आली होती. आणि आता आम्हाला भूकही लागली आहे, आमचा डब्बाही न्याहारी पण आली असणार. आता आम्ही मस्त अंगणात, आमचं घर
आधी भाजी नाही काढायची.
नाही ना, पाणी देऊ आज, उद्या काढू.
गावात पण आहे मळ्यात पण आहे, तर आता अंगणात बसून खाणार आम्ही, कारण आम्ही आता गावात राहायला गेलेलो आहेत.
आज भेंडी गोबी काढून घेऊ.
मळ्यामध्ये अंगण तिथंच असतं आमचा सगळा पसारा दिवसभराचा. आणि आता या 2-3 याच्यावर मी एक साथ बारं फोडणार आणि मोटर बंद करायला तिकडे जाणार. वावर आहे तर पावर आहे म्हणतात, अगदी बरोबर आहेत, पण त्या पावर मिळवण्यासाठी आपली पावर पण वापरावी लागते, शेतात काम करावं लागतं. योग्य वेळी योग्य डिसिजन घेऊन योग्य पद्धतीनं कामाला जर तुम्ही केलं तर त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळतं तुम्हाला. आणि मी म्हटलं तसं 2-3 बारे 3 बारे एकत्र फोडणार आणि मी आता खाली जाणार विहिरीकडं आणि तिथंच आमचं घर पण आहे, तर मी थोडं थोडं फोडून ठेवते, म्हणजे मी
पाणी लय कमी मारणार.
हप्त्यातला पहिला दिवस आहे दिवसाचा पुरा लोड येईल आज.
जाईपर्यंत ते पाणी चालेल आणि माझा वेळही वाचेल. आणि अशा पद्धतीनं आज माझं काम आटपलं आहे.
जाय केलं नाही एवढं चांगलं केलं त्यानं.
आता बघूया तिकडं काही काम आहेत का. हौद पण धुवायचा होता, कारण आम्ही भाजी धुत राहतो सारखी, तर काल भाजी धुतली तर दुसऱ्या दिवशी धुवावाच लागतो तो, नाहीतर त्याच्यात जर तसंच पाणी भरलं तर ती धुतलेली भाजी सडती, 100% सडती, त्यामुळं असं करावं लागतं.
आता आता लोक भरलं ना. किती पाणी कमी मारते, दांडात पाणीच दिसणार नाही जास्त. दोनच आऱ्या राहिल्या आता, तिकडं भरणं झालं आणि आता मेथी भरायची. मेथीच्या अर्ध्याला आऱ्या थोड्या थोड्या भरून गेल्या तिकडं.
थंडीचे दिवस आहे तरी पाणी लवकर लागतं का?
नाही नाही, मोकळी व्हायसाठी.
आणि सगळीकडं आता पाणीच पाणी भरलेलं आहे. आता रात्री मस्त थंडी पडणार आहे, कारण जसं जसं पाणी भरायचं काम वाढतं ना शेतामध्ये तसं तसं, कारण नदीला पाणी आहे तिकडून आणि इकडून पाणी भरलं की हवा अशी गार सुटते ना लगे. आणि काम संपलंय आता.
आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, कृष्णा माऊला लिंबू पाणी, लिंबू मीठ साखर पाणी खूप जास्त आवडते, त्यामुळे आपण जाताना लिंबही घेऊन जाऊया, म्हणजे त्यांचं एक खुश होऊन जातील.
लिंबू.
आणि शेतातनं बाहेर निघताना कधीच खाली हात नाही जायचं, काही ना काहीतरी घेऊन जायचं घरी, बरोबर आहे की नाही?
<laughs>
आणि मी म्हटलं होतं तसं हौद धुवायचं आहे आता, तर हौद धुण्यासाठी त्यामध्ये आणि मी आधी आम्ही घासून काढलं त्याला पहिल्या टप्प्यामध्ये, परत एकदा ब्रेक घेतला, कारण हा दुसरे बार आहेत आता त्याला घासून घासून काढाय.
हौद धुवायचं.
आणि नेमकं <laughs> पाईप तिकडं मोटरचा मी मध्ये उतरली माहीतच नाही, आणि नेमकं एकाएकी त्याच्यावरती आले. खूप मजा आली, मला हसायला पण खूप येत होतं आणि छानही वाटलं. आणि मग नंतर म्हणलं आता याला थोडं पाणी पाहिजे होतं याला, कारण पूर्ण पाणी वाहून गेलं पहिल्या ह्याच्यातलं, तर थोडं पाणी असलं तर स्वच्छ घासता येतं ना, कारण पाण्याशिवाय ते धुतता नाही येणार स्वच्छ. तर मग थोडं पाणी घेण्यासाठी मी चालू करा, त्यांना माहीत नव्हतं की मी इतक्या लवकर जाऊन बसेन त्याच्यामध्ये, कारण आम्ही दोघं सोबतच निघालो, ते मोटर चालू करायला आणि मी इकडं, पण मी फास्ट आली आणि <laughs> नेमकं वल्ली झाली. पण जाऊ दे आता याला धुवूनच काढूया. आणि हे बघा कसं खर येतो त्याला शेवाळाचा, तर तो काढूया आणि बाकीचं पण खालचं खरडून खरडून स्वच्छ करूया.
आणि ना सकाळी मी टाकलं ना
त्यानंतर याच्यामध्ये पाणी भरून ठेवावं लागेल, कारण लाईट जाण्याची पहिले आपल्याला हे काम उरकावं लागेल, म्हणून आम्ही जेवणं पण थांबवले आणि हे काम कंप्लीट करून घेऊया. घर शेत काही ना काही तुम्हाला काम सांगतच असतं, बिना कामाचं कधीच नाही होत, काही ना काहीतरी नवीन काम निघतं. आणि आता हे हौद धुणं झालेलंच आहे, आता कॅरेट पण येणार होते आमचे भेंडी तोडण्यासाठी. आणि सकाळी मस्त गाई वासरू पण बघा एकदम छान. आणि पहिले सूर्यकिरण आमच्या ह्याच्यात येतात, मोकळी हवा आणि ऊन दोन्ही येतं. इकडे दादा बघताय मी बाहेर निघली, स्वच्छ धुवून पाणी निघालं की मोटर चालू करण्यासाठी, कारण हौद भरून ठेवायचं आहे परत. आणि इकडं गाडी पण आली आहे कॅरेट देण्यासाठी, योगेश ते उतरवून घेतोय.
किती घेतले रे कॅरेट आज?
सगळ्यांचं आपल्या आपल्या परीस काही ना काहीतरी काम सुरू आहेत.
हे
आणि अशा सगळ्या काम करत करत आनंद पण घ्यायचा आहेत, कारण कामात जर आनंद शोधला तर काम काम वाटत नाही, मग ती एन्जॉयमेंट होते, बरोबर आहे की नाही?
सकाळी असे कॅरेट दिल्या जातात, मग त्याच्यामध्ये भेंडी, टमाटो. तर असं आम्ही पाणी भरलेलं आहे आता. आता ह्या फक्त दोनच आऱ्या राहिल्या आणि इकडून गोबीचे 3 दांड राहिलेले. 3 दांडावर मी पाणी लावून देणार आणि निघून जाणार आता मोटर बंद करायला. तर आजचं माझं मस्त पाणी भरून झालेलं आहे सगळे दांड बघा. आणि बरेच जण म्हणतात, ताई तुम्ही फक्त व्हिडिओ पुरतं करता, पूर्ण भरून दाखवलेत. तर असे व्हिडिओ तुम्हाला जर पूर्ण काम केलेलं आवडत असेल तर मला टाकायला पण खूप आवडेल, बरोबर आहे की नाही? पण तुम्ही आमच्या व्हिडिओला एवढं लाईक करतात त्याबद्दल खूप खूप आभारी आहेत मी आपल्या सगळ्यांची. असंच सपोर्ट करत राहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.